Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. येळवीला महाराजस्व अभियान घ्या, आरतीताई अंकलगी. जत तालुक्यातील येळवीच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच आरतीताई अंकलगी यांनी मंगळवारी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांची भेट घेतली. येळवी येथे महाराजस्व शिबिर घेण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. यावेळी त्यांच्या समवेत ओंकार स्वरूपा फाउंडेशनचे राजू कदम, कोतवाल बाळासो चव्हाण उपस्थित होते. येळवी येथे महसूल विभागाची अनेक कामे प्रलंबित आहेत. येळवी येथे तीन मोठ्या शाळा, कॉलेज आहेत. त्या मुलांचे जातीचे, उत्पन्नाचे, अन्य दाखले काढण्यासाठी त्यांना जतला हेलपाटे मारावे लागत आहेत. येळवीतील अनेकांचे जातीचे दाखले प्रलंबित आहेत. ते दाखले काढणे व मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. रेशन कार्डची अनेक कामे आहेत. ही सर्व कामे मार्गी लावण्यासाठी महाराजस्व शिबिर येळवीला घ्यावे अशी मागणी सरपंच आरतीताई अंकलगी यांनी तहसीलदार धानोरकर यांच्याकडे केली. तहसीलदार धानोरकर यांनी येळवीला लवकरच शिबिर घेऊ अशी ग्वाही दिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.